श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण तांदळाचा एक दाणा बदलू शकतो तुमचं नशीब, वास्तुदोष दूर करण्यासाठी हा प्रभावी उपाय पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हिंदू धर्मात पूजेसाठी अक्षतांचा वापर केला जातो. या अक्षतांचं खास असं महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात काही प्रभावी तोडगे सांगण्यात आले आहेत, त्यामुळे आर्थिक अडचण दूर होण्यास मदत होते. हिंदू धर्मात प्रत्येक वस्तूचं महत्त्व आहे. सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक वस्तूची गणना केली आहे. त्यामुळे प्रत्येक वस्तूचे प्रभावी तोडगे सांगण्यात आले आहे. हिंदू धर्मात तांदळाचा विशेष महत्त्व आहे. रोजच्या आहारात असलेल्या तांदळाला अक्षता म्हणून संबोधलं जातं. अक्षतांशिवाय देवी देवतांची पूजा अपूर्ण असल्याचं मानलं गेलं आहे. इतकंच काय तर प्रत्येक शुभ कार्यात तांदळाचा वापर केला जातो. आरतीचं ताट असो की लग्न असो, अक्षताचं महत्त्व अधोरेखित होतं. या अक्षतांचा उपाय करून वास्तुदोषातून मुक्ती मिळवता येते. चला जाणून घेऊयात तांदळाचे तोडगे. शिवलिंगावर जल अर्पण केले तरी भगवान शंकर प्रसन्न होतात, पण शिवलिंगावर अक्षता अर्पण केल्यावर शिवशंकर लवकर प्रसन्न होतात. अक्षता शिवलिंगावर ठेवा, त्यानंतर एक बेलपत्र घेऊन त्याचं देठ आपल्या बाजूने राहील अशा पद्धतीने तांदळावर मनोकामना सांगून वाहा. त्यानंतर कळशातून जल अर्पण करा. तसेच शिवलिंगातून पडणारं पाणी कपाळी आणि डोळ्यांना लावा. यामुळे तुमची इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. घरात वास्तुदोष असेल तर मुख्य दारात एक स्वस्तिक काढा, त्यावर रोज अक्षता आणि जल अर्पण करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. तसेच देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वाद मिळतो. तसेच घरातील वास्तुदोषही दूर होतो. तांदळाचे हे उपाय केल्याने तुमची तिजोरी भरून जाईल, पितृदोषापासूनही सुटका मिळेल. आता आपण पाहूया. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षता हे चंद्राचे रूप मानले जाते. त्यामुळेच पूजेच्या वेळी परमेश्वराला अखंड स्वरूपात तांदूळ अर्पण केला जातो. हिंदू धर्मात तांदूळ खूप शुभ मानले जाते. त्यामुळे तांदळाचा वापर सर्व प्रकारच्या पूजेसाठी केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षता हे चंद्राचे रूप मानले जाते. त्यामुळेच पूजेच्या वेळी परमेश्वराला अखंड स्वरूपात तांदूळ अर्पण केला जातो. दरम्यान ज्योतिषशास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत. या उपायाचे पालन केल्याने व्यक्तीचे नशीब रातोरात बदलू शकते आणि अनेक समस्यापासून मुक्ती मिळू शकते. चला तर मग अशाच काही तांदळाशी संबंधित काही उपाय जाणून घेऊया.
तांदळाचे उपाय. 1. नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित समस्या असल्यास गोड भात तयार करून कावळ्यांना खाऊ घाला. असे मानले जाते की हा उपाय केल्याने नोकरी आणि व्यवसायात यश मिळते. 2. ज्योतिषशास्त्रानुसार धन मिळवण्यासाठी तांदळाचे 21 दाणे लाल कपड्यात बांधून पर्समध्ये किंवा तिजोरीत ठेवा. असे केल्याने धनाची प्राप्ती होते अशी मान्यता आहे. 3. जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल तर तांदळात तीळ आणि दूध मिसळा आणि हवन करा आणि देवी लक्ष्मीची पूजा योग्य प्रकारे करा. असे मानले जाते की हा चमत्कारिक उपाय केल्याने आर्थिक संकट दूर होते. 4. असे मानले जाते की पितृदोषामुळे व्यक्तीचे जीवन नेहमी समस्यांनी भरलेले असते. अशा स्थितीत माणसाला कामात यश मिळत नाही. जर तुम्हालाही पितृदोषाचा सामना करावा लागत असेल तर अमावास्येच्या दिवशी खीर बनवा आणि त्यात भाकरी मिसळा आणि कावळ्यांना खाऊ घाला. हा उपाय केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. 5. काळ्या तांदळाचा उपाय मानवासाठी फायदेशीर मानला जातो. जर तुम्हाला कोणताही आजार असेल तर सोमवारी शिवलिंगावर काळ्या तांदळात दूध मिसळून अर्पण करा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने शारीरिक आणि मानसिक रोगापासून मुक्ती मिळते. भगवान विष्णूला खीर अर्पण करावी. भगवान विष्णूला तांदळाची खीर अर्पण करावी. असे केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. तुमच्या आयुष्यात आर्थिक समस्या दूर होतात. तांदूळ नदीत सोडावे. ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत मूठभर तांदूळ प्रवाहित करावे. असे केल्याने रोग आणि दोषापासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीच्या आयुष्यात आनंद येतो. प्रदक्षिणा घालताना तांदूळ हातात घ्यावे. तुळशी लग्नाच्या वेळी प्रदक्षिणा करत असाल तर हातात तांदूळ घेऊनच करावे. असे केल्याने शाश्वत फलासह मोक्ष प्राप्त होतो. अशा प्रकारे आपण पाहिलंच की तांदळाचा एक दाणा बदलू शकतं तुमचं नशीब. वास्तुदोष दूर करण्यासाठी हे प्रभावी उपाय पाहिले. तुम्हाला जर हे उपाय आवडले असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.